भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 127वी जयंती 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातल्या महू या गावी डॉक्टर आंबेडकरांचा जन्म झाला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलं. समाजातल्या जातीभेदाचं उच्चाटन करून त्यांनी सामाजिक न्याय प्रस्थापित केला. तळागाळातील लोकांना बौद्धिक आणि सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करून समानतेचा मंत्र देणारे दीपस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गरिबी, निरक्षरता ही गुलामगिरीची मूळ कारणं असल्यानं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र त्यांनी दिला. देशाची घटना लिहून त्यांनी प्रत्येकाला मतदानाचा हक्क मिळवून दिला. 5000 वर्षांपासून अमानुष लाचारीचं जीवन जगणाऱ्या जनमानसात आत्मसन्मानाची आणि अस्मितेची ज्योत पेटवणाऱ्या महामानवाला Zee 24 तासचाही सलाम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चैत्यभूमीवर आंबेडकर अनुयायांची गर्दी झाली आहे. रात्रीपासूनच महामानवाला अभिवादन करण्यासाठी आंबेडकर अनुयायी इथे मोठ्या संख्येनं पोहोचलेत. चैत्यभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता इथे कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. थोड्याच वेळात राज्यपाल, मुख्यमंत्री आणि महापौर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 127वी जयंती देशभर उत्साहात साजरी करण्यात येते. ठाण्यातही रात्री 12 वाजता आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. कोर्ट नाक्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं दर्शन घेण्यासाठी भीमसैनिकांनी गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आलं. तर दुसरीकडे नवी मुंबईतही डॉक्टर आंबेडकरांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. ऐरोलीत उभारण्यात आलेल्या डॉक्टर आंबेडकर भवनाला महापालिकेकडून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. डिजिटल व्यवहार करण्यासाठी सरकारनं सुरू केलेलं भीम ॲप तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. भीम ॲप वापरणाऱ्यांना आजपासून कॅशबॅकची ऑफर मिळणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित करण्यात आलेल्या या ॲपच्या माध्यमातून कॅशबॅक योजनांचा लाभ ग्राहकांना मिळणार आहे. या कॅशबॅकच्या ऑफरमधून ग्राहकांना महिन्याला 750 रुपये आणि व्यावसायिकांना 1000 रुपयांपर्यंत कॅशबॅक मिळू शकणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे अखेरचा श्वास घेतला त्या दिल्लीतल्या 26 अलीपूर मार्ग या वास्तूमध्ये बाबासाहेबांचं भव्य स्मारक उभारण्यात आले. या स्मारकाचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते झालं. बाबासाहेबांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला झालेल्या या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांनी चक्क मेट्रोमधून प्रवास केला. लोककल्याण मार्ग मेट्रो स्थानकामध्ये त्यांनी येलो लाईनची मेट्रो पकडली. विधानसभा स्थानकावर उतरून त्यांनी बाबासाहेबांचं स्मारक गाठलं. स्मारकाचं उद्घाटन केल्यानंतर त्यांनी तिथल्या प्रदर्शनीय वस्तू आणि छायाचित्रांची सफरही केली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधानांनी गेल्या 4 वर्षात दलित आदिवासींसाठी सरकारनं केलेल्या कामांचा पाढा वाचला. मात्र हे करताना काँग्रेसवर टीका करण्याची संधी त्यांनी सोडली नाही. काँग्रेसमधल्या घराणेशाहीला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांचं अस्तित्व मिटवण्याचा त्या पक्षानं आटोकाट प्रयत्न केल्याचं मोदी म्हणाले.
मुंबईतल्या दादरमधल्या इंदू मिलमध्ये उभारण्यात येणाऱ्या बाबासाहेबांच्या स्मारकाची दृश्य स्वरूपात इमारत 2019 पर्यंत उभी राहणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. तसंच 14 एप्रिल 2020 पर्यंत बाबासाहेबांचं स्मारक पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधान मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली स्मारकासंदर्भातल्या सर्व परवानग्या मिळाल्या आहेत. स्मारकाचं काम सुरू झालं असल्याचंही त्यांनी नमूद केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती 36 मजली उंचीच्या इमारती एवढी असेल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं काल मुख्यमंत्र्यांनी इंदू मिलची पाहणी केली. जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये 12 जानेवारी 2018 रोजी अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून खून करण्यात आल्याच्या घटनेचं सत्य पुढे आल्यावर आता देशभरातून त्याविरोधात आवाज उठू लागलाय. या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मृत मुलीच्या आई वडिलांनी केली आहे. दरम्यान राहुल गांधींनी दिल्लीत इंडिया गेटवर मेणबत्ती मोर्चा काढला होता. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात सरकारनं कठोर पावलं उचलण्याची मागणी राहुल गांधी यांनी केली आहे. संपूर्ण देशभरात संतापाची लाट निर्माण करणाऱ्या कठुआ बलात्कार प्रकरणी जम्मू काश्मीरमधल्या भाजपच्या दोन मंत्र्यांनी आपले राजीनामे पक्ष प्रदेशाध्यक्षांना सोपवलेत. वनमंत्री चौधरी लाल सिंग आणि उद्योगमंत्री चंद्रप्रकाश अशी भाजप मंत्र्यांची नावं आहेत. भाजपचे जम्मू काश्मीर प्रदेशाध्यक्ष सत शर्मा यांनी ही माहिती दिली आहे. जम्मू काश्मीर भाजप विधिमंडळ गटाची आज बैठक होते, त्यात या प्रकरणावर चर्चा होणार असल्याचंही सत शर्मा म्हणाले. कठुआतल्या अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली होती. त्यानंतर आरोपींच्या समर्थनार्थ काढलेल्या मोर्चात लाल सिंग आणि चंद्रप्रकाश सहभागी झाले होते. संपूर्ण देशात त्याचे तीव्र पडसाद उमटले होते. दरम्यान कठुआ प्रकरणातल्या पीडित कुटुंबाची बाजू न्यायालयात मांडणाऱ्या वकिलांना सुनावणीपासून रोखण्याचा प्रकार अयोग्य असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. उन्नाव बलात्कार प्रकरणातील आरोपी भाजपचे आमदार कुलदीप सिंग सेंगर यांना सीबीआयनं अखेर अटक केली आहे. 16 तासांच्या चौकशीनंतर सीबीआयने ही कारवाई केली आहे. कुलदीप सिंग सेंगर यांच्यावर कलम 147, 323, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेंगर यांना आज कोर्टात हजर केलं जाईल. काल अलाहाबाद हायकोर्टानं सेंगर यांना ताब्यात घेऊ नका तर थेट अटकच करा असे आदेश दिले होते. कठुआ आणि उन्नावमध्ये झालेल्या बलात्काराच्या घटना देशवासियांची मान शर्मेनं खाली घालायला लावणाऱ्या आहेत अशा शब्दात पंतप्रधानांनी या घटनांचा निषेध केलाय. यात जे दोषी असतील त्यांना कठोरातली कठोर शिक्षा केली जाईल असंही ते म्हणाले. उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या या घटनांबाबत देशभरात आक्रोश आहे.
पिछले 2 दिन से जो घटनाएं चर्चा में हैं, वो निश्चित रूप से किसी भी सभ्य समाज के लिए शोभा नहीं देती है। ये शर्मनाक है। देश के किसी भी राज्य में, किसी भी क्षेत्र में होने वाली ऐसी वारदातें हमारी मानवीय संवेदनाओं को झकझोर देती है। मैं देश को विश्वास दिलाना चाहता हूं कि कोई अपराधी बचेगा नहीं।
काश्मीरच्या कठुआमध्ये 8 वर्षांच्या मुलीवर बलात्कार करून तिची करण्यात आलेली हत्या आणि उत्तर प्रदेशातील उन्नाव इथे 18 वर्षीय तरुणीवर भाजपा आमदारानं साथीदारांच्या मदतीनं केलेला बलात्कार या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीनं शुक्रवारी रात्री कॅन्डल मार्च काढण्यात आला. काँग्रेस कार्यालयातून हा मार्च निघून सर्व शहरात फिरून पुन्हा कार्यालयाच्या ठिकाणी याची सांगता झाली. माजी क्रिकेटपटू आणि पंजाबचे मंत्री नवज्योत सिंग सिद्धू आपल्याच काँग्रेस सरकारमुळे मोठ्या अडचणीत आले. एका जुन्या खटल्यात दोषी ठरलेल्या सिद्धूला सुनावण्यात आलेली 3 वर्षांची शिक्षा योग्य असल्याची भूमिका पंजाब सरकारनं घेतली आहे. त्यामुळे सरकारमध्ये मंत्री असलेल्या सिद्धूंविरोधात सरकारनं भूमिका घेतल्यामुळे सिद्धूंची मोठी अडचण झाली आहे. त्यामुळे पंजाबचे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग आणि सिद्धू यांच्यात सारं काही आलबेल नसल्याचं पुढे आलंय. मात्र यामुळे भाजपला आयतं कोलीत मिळालंय. सिद्धूंना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी भाजपनं केली आहे. 98 साली सिद्धूसोबत झालेल्या एका वादात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. सदोष मनुष्यवधाच्या खटल्यात सिद्धूला पंजाब हायकोर्टानं दोषी ठरवलं होतं. मात्र त्याविरोधात सिद्धूनं सुप्रीम कोर्टात धाव घेत दोषमुक्त करण्याची याचिका दाखल केली होती. कर्नाटक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून राज्यात जोरदार प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी वीरराणी कित्तूर चन्नम्मा आणि क्रांतीवीर संगोळी रायणा यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मतदारांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला. यावेळी शहा यांनी येत्या निवडणुकीत मतदार काँग्रेसला आपली जागा दाखवून देतील आणि यावेळी राज्यात भाजपला निवडून देतील असं वक्तव्य करत काँग्रेसवर निशाणा साधलाय. बंदी घातलेल्या प्लास्टिकच्या वस्तूंची विल्हेवाट लावण्यासाठी सरकारनं महिनाभराचा अवधी दिला होता. 22 मार्चला ही मुदत सरकारनं दिली होती. न्यायालयानं मात्र तो वाढवून 3 महिने केलाय. 22 मार्चपासून पुढचे 3 महिने कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. प्लास्टिक उत्पादकांना मात्र कोणताही दिलासा न्यायालयानं दिलेला नाही. प्लास्टिक बंदीला स्थगिती देण्यास न्यायालयानं नकार दिलाय. 5 मे पर्यंत राज्य सरकारकडे जाऊन मार्ग काढण्याचे उत्पादकांना निर्देश देण्यात आलेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी 8 जूनला होणार आहे. आता राज्यातल्या इतर बातम्या पाहूयात झटपट. सौदी अरेबियाच्या कंपनीशी झालेला सामंजस्य करार हा नाणार तेल शुद्धीकरण प्रकल्पासंदर्भात नव्हे तर वेस्ट कोस्ट रिफायनरीबाबत असल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. मात्र नाणार प्रकल्प महाराष्ट्रातच झाला पाहिजे असं ठाम मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलंय. नाणारवासियांना विश्वासात घेऊन नाणारबाबतचा निर्णय घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मात्र या संदर्भात उद्धव ठाकरेंशी चर्चा केली असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी नमूद केलंय.
तिथल्या नाणारच्या लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची भावना तयार झाली आहे की इथे काहीतरी प्रदूषणकारी प्रकल्प येतोय आणि म्हणून आम्ही हे पहिल्या दिवशीपासून सांगितलं. आणि मी ज्यावेळेस उद्धवजी आले होते किंवा नारायणराव राणे आले होते किंवा इतर लोक मला भेटले होते, मी उद्धवजींना अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की लोकांना विश्वासात घेऊनच आम्ही करू. त्यामुळे आम्ही पुढची कारवाई लोकांना विश्वासात घेऊनच करतो आहे. कुठल्याही प्रकारे कुठलीही जोर जबरदस्ती त्या ठिकाणी आम्ही करत नाही आहे. त्यामुळे परवाचा जो करार झाला त्याचा याच्याशी लिंक करणं हे योग्य होणार नाही. तो वेस्ट कोस्ट रिफायनरीचा करार आहे.
नाणारवासियांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. मे महिन्यात शरद पवार स्वतः नाणारला भेट देणार आहेत. शेतकऱ्यांचा विरोध असेल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार असेल तर परिस्थिती पाहून राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ठरवू, असं यावेळी शरद पवारांनी सांगितलं. 10 मे रोजी शरद पवार नाणारला भेट देणार आहेत. तर केंद्रात वजन असणाऱ्या नेत्याशी बोलणं जास्त संयुक्तिक असल्यानं आम्ही शरद पवारांची भेट घेतल्याचं नाणारवासियांनी सांगितलंय. नाणार प्रकल्पाविरोधात रत्नागिरीतून जनआंदोलन उभारणार असल्याची माहिती रत्नागिरीचे शिवसेनेचे आमदार उदय सामंत यांनी जाहीर केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रत्नागिरीवासियांची फसवणूक केली आहे, कारण मुख्यमंत्र्यांना खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी, नाणारवासी आणि आपण ज्यावेळी भेटलो त्यावेळी ग्रामस्थांचा विरोध असेल तर प्रकल्प नाणारमध्ये करणार नसल्याचं आश्वासन आम्हाला दिलं होतं. मात्र हेच आश्वासन ते विसरले आहेत आणि सौदी अरेबियाच्या कंपनीबरोबर करार केला असा आरोप उदय सामंत यांनी केलाय. त्यामुळे रत्नागिरीतून याविरोधात आता जनआंदोलन उभं करणार असल्याची घोषणा उदय सामंत यांनी केली आहे.
सगळी सगळी आश्वासनं देऊन सुद्धा नाणारच्या प्रकल्पाचा सौदी अरेबियाशी सौदा झाला आणि जवळजवळ 1.5 लाख कोटीचा काहीतरी करार झाला. या बाबतीमध्ये हा फक्त काय राजापूर मतदारसंघाशीच निगडीत विषय नाही. विनायक राऊत साहेब असतील, राजन साळवी साहेब असतील, हे जे काही यापुढे जनआंदोलन उभारतील त्याला रत्नागिरी मतदारसंघाचा पाठिंबा राहील. रत्नागिरीत सुद्धा त्यावेळी जनआंदोलन उभारलं जाईल आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये नाणार प्रकल्प राजापूरमध्ये होणार नाही यासाठी आम्ही देखील त्यांच्या आंदोलनामध्ये सामील होऊ.
अंजली दमानिया यांविरोधात जळगाव जिल्ह्यातल्या रावेर न्यायालयानं अटकेचे आदेश दिलेत. माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या बदनामीच्या खटल्याच्या सुनावणीला वारंवार गैरहजर राहिल्यामुळे दमानियांविरोधात अटक वॉरंट बजावण्यात आलंय. दमानियांवर मुंबईत 2 वेळा कर्करोगाच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या, त्यामुळे त्यांना प्रवास न करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. या कारणास्तव सुनावणीला हजर राहू शकल्या नव्हत्या. याबाबत त्यांनी कोर्टात कागदपत्र सादर केली होती. त्यामुळे कोर्टानं दोनदा दमानियांचं अटक वॉरंट रद्द केलं होतं. पण शुक्रवारी दमानिया स्वतः किंवा त्यांचे वकीलही हजर नव्हते. त्यामुळे न्यायालयानं दमानियांविरोधात अटक वॉरंट जारी केलंय. मुंबई महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस संगनमतानं गावाकडच्या शेतकऱ्यांना शेतमालाची विक्री करण्यास विरोध करत असल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी न्याय मंत्रालयासमोर आंदोलन केलं. उस्मानाबादच्या शेतकऱ्यांनी हजारो रुपयांचा भाजीपाला मंत्रालयासमोर भिरकावला. पोलिसांनी या आंदोलक शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या प्रयत्नांनी या शेतकऱ्यांना जामीन देण्यात आला आहे. सर्व शेतकरी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता आहे. Zee 24 तासने ही बातमी दाखवल्यानंतर कांदिवलीतल्या शिवसेना नगरसेविका माधुरी भोईर यांनी शेतकऱ्यांना सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली आहे.
वसईच्या राजीवली परिसरातल्या अनधिकृत बांधकाम तोडायला अखेर सुरुवात झाली. राज ठाकरेंच्या दणक्यानंतर ही बांधकामं पाडण्यास प्रशासनानं सुरुवात केली. वसईच्या राजीवली वागराळपाडा या परिसरात 5000हून अधिक चाळी आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरातील बांधकामं पाडण्यास वनविभाग, प्रशासन आणि पालिका पुढाकार घेत नव्हती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात या बांधकामांची भरसभेत पोलखोल केली होती आणि त्यानंतर प्रशासनाला कुठेतरी जाग आली आणि वसईच्या राजीवली वाघराळपाडा परिसरामध्ये प्रचंड पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाईला सुरुवात झाली. पुढचे 8 दिवस ही कारवाई सुरू राहणार आहे. Zee 24 तासनं रायगड जिल्ह्यामधल्या मुरुड तालुक्यात सावली ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सावली, खामदे आणि मिठागर ही गावं खाडीच्या किनारी असल्यानं पिण्याचं शुद्ध पाणी गावाला मिळत नाही म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावासाठी आतापर्यंत 2 योजना राबवून त्यावर जवळपास 1.25 कोटी रुपये खर्च करण्यात आले. मात्र हे काम अजूनही अपूर्ण असल्याची बातमी 7 एप्रिलला दाखवली होती. संबंधित गैरप्रकाराची चौकशी करण्याचे आदेश रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यंत्रणांना दिलेत. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू पदासाठी मुलाखती पार पडल्या. तब्बल 32 जणांनी या पदासाठी अर्ज केला. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखालील समिती कुलगुरूंची नियुक्ती करणार आहे. मुलाखती झालेल्यांपैकी 5 नावं कुलपती विद्यासागर राव यांच्याकडे सुपूर्द करण्यात येतील. त्यानंतर पुढच्या 2 दिवसात कुलगुरूंचं नाव निश्चित केलं जाईल. रविवारी हे नाव जाहीर होण्याची शक्यता आहे. परीक्षेमधल्या घोळानंतर डॉक्टर संजय देशमुख यांची हकालपट्टी झाल्यावर हे पद रिक्त झाले. सध्या डॉक्टर दयानंद शिंदे प्रभारी कुलगुरू म्हणून कामकाज पाहत आहेत. मात्र नव्या शैक्षणिक वर्षात मुंबई विद्यापीठाला नवे कुलगुरू मिळण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. लॉ कॉलेज पेपर तपासणीचा घोळ कायम आहे. लॉच्या अद्याप 24,000 उत्तरपत्रिका तपासणी शिल्लक आहे. पेपर तपासण्यासाठी विलंब होत असल्यामुळे विद्यार्थी संतप्त झालेत. संतप्त विद्यार्थ्यांपैकी एकानं आत्मदहनाचा इशारा दिलाय. प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून पोलिसांनी विद्यार्थ्याला तातडीनं ताब्यात घेतलं. घाटकोपर चिरागनगर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान पेपर तपासणी घोळासंदर्भात आगामी 10 दिवसात लॉ शाखेचा निकाल जाहीर करण्यात येईल. बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या ज्या वकिलांना 5 वर्षांचा अनुभव आहे अशांची पेपर तपासणीच्या कामासाठी मदत घेण्याबाबत विचार सुरू असल्याचं मुंबई विद्यापीठाकडून सांगण्यात आलंय. शासकीय रुग्णालयात काम करणारे डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचारी यांनी HR performances integrated हा अन्यायकारक निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीसह बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. रिक्त पदांवर समायोजन करावं, समान काम समान वेतन द्यावं या आपल्या प्रलंबित मागण्या मांडल्यात. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही असा पवित्रा या कर्मचाऱ्यांनी घेतला. या कामबंद आंदोलनामुळे शासकीय रुग्णालयातील रुग्णसेवा कोलमडली. तासनतास रुग्णालयात थांबूनही उपचार मिळत नसल्यानं रुग्णांनी संताप व्यक्त केलाय.
शिवशाही बस सेवेचं कंत्राट भ्रष्टाचारानं बरबटलेलं आहे. प्रवाशांच्या खिशातून केलेली ही लूट आहे. एकीकडे कामगारांच्या वेतनवाढीसाठी पैसा नसलेलं महामंडळ खासगी सेवा कशी करतं असा सवाल करत नाशिकमध्ये राज्यातील महामंडळाचा मेळाव्यात एल्गार करण्यात आला. एसटी महामंडळानं वर्षभर सतत अवास्तव खर्च, एसटीचं खासगीकरण या प्रकारांना खतपाणी घातल्याचं सांगितलंय. शिवशाही बस सेवा ही एसटी कर्मचाऱ्यांच्या रोजगारावर गंडांतर आणण्याचा प्रयत्न असून ही शिवशाही नाही तर दडपशाही आहे असा आरोप सर्वच कर्मचारी पदाधिकाऱ्यांनी केला. या संदर्भात एप्रिल अखेरीस चर्चा करून मे महिन्यात एसटी कर्मचारी पुन्हा एकदा बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. एसटी महामंडळाच्या भ्रष्ट कारभाराचे सर्व पुरावे महामंडळासमोर जनतेसमोर लवकरच सादर करण्याचा इशाराही छाजेड यांनी दिलाय. औरंगाबाद शहरातल्या MIT nursing कॉलेजमधल्या विद्यार्थ्याच्या आत्महत्येनंतर पर्यवेक्षक आणि प्राचार्यांवर दाखल केलेला गुन्हा मागे घेण्याची मागणी शहरातल्या प्राचार्य आणि प्राध्यापकांनी केली आहे. गुन्हा मागे घेतले जाणार नाही तोपर्यंत शहरातल्या कोणत्याच महाविद्यालयात परीक्षा घेतल्या जाणार नाहीत असा पवित्रा प्राचार्य आणि प्राध्यापकांनी घेतलाय. तसं निवेदन पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांना दिलंय. 3 दिवसांपूर्वी सचिन वाघला कॉपी करताना पकडल्यानंतर त्यानं इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केली. त्यानंतर पालकांच्या तक्रारीवरून सातारा पोलीस ठाण्यात कॉलेजचे प्राचार्य आणि पर्यवेक्षकांवर गुन्हा दाखल केला होता. प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या एसटी चालकांवर 6 महिन्यांच्या निलंबनाची कारवाई करण्यात आली. एसटी चालवताना मोबाईलमध्ये दंग असणाऱ्या औरंगाबाद आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ल्याच्या बस चालकावर ही कारवाई करण्यात आली. Zee 24 तासने हे वृत्त दाखवल्यानंतर लगेचच परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी निलंबनाची कारवाई केल्याचं सांगितलंय. पैठण जालना बसमधील हा व्हिडिओ आहे. सांगली जिल्ह्यातल्या विटा इथे एका 20 वर्षीय युवतीचा पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करताना हृदयविकाराचा झटका आल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. कोमल दत्तात्रय पवार असं युवतीचं नाव. शुक्रवारी बळवंत महाविद्यालयाच्या मैदानावर सराव करताना कोमल चक्कर येऊन कोसळली. त्यामुळे मैदानावर सराव करणाऱ्या अन्य खेळाडूंनी तातडीनं तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला. कोमलचे वडील शेतकरी असून तिच्या आकस्मिक आणि दुर्दैवी मृत्यूमुळे पवार कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. राष्ट्रकुल स्पर्धेत भारताला आणखी एक सुवर्णपदक मिळालंय. मेरी कोमनं भारताला सुवर्णपदक मिळवून दिलंय. 48 किलो वजनी गटात मेरी कोमने ही सुवर्ण कमाई केली. अंतिम फेरीत मेरी कोमनं क्रिस्टिना ओहारावर मात केली आहे. मेरी कोमच्या या सुवर्ण कमाईमुळे भारताच्या खात्यात 43 पदकं झाली आहेत. यात 18 सुवर्ण पदकांचा समावेश आहे.
शुक्रवारी भारताने एकूण 3 सुवर्णपदकांची कमाई केली. कोल्हापूरची सुवर्णकन्या तेजस्विनी सावंतनं 50 मीटर 3 पोझिशन प्रकारात सुवर्णपदक मिळवले. तेजस्विनीनं 50 मीटर प्रोन प्रकारात रौप्य पदक पटकावलं होतं. त्यानंतर अनिश भानवालनं 25 मीटर रॅपिड पिस्टल प्रकारात राष्ट्रकुल स्पर्धेत नवा विक्रम प्रस्थापित करून सुवर्णपदकाची कमाई केली. तर बजरंग पुनियानं कुस्तीमध्ये सुवर्णपदक पटकावलं. 65 किलो वजनी गटात त्यानं हे सुवर्णपदक पटकावले.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.